नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झाला की आपल्या घरामध्ये कैरी यायला लागते. मग कैरीचे आपण अनेक पदार्थ बनवतो. त्यातलाच एक अस्सल पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते बघणार आहोत. ह्या पन्ह्याचा जो आपण गर बनवला आहे, जो तुम्ही फ्रीजमध्ये 5-7 दिवस स्टोअर करून आयत्या वेळी हवं तेव्हा यापासून पन्हं बनवू शकतात. खूप हेल्दी रेसिपी आहे. मुलांना बाहेरचे कोल्ड्रिंक्स देण्यापेक्षा असं पन्हं दिलं तर नक्कीच त्यांना आवडेल. तर बघा, पन्हं बनवण्यासाठी काय करायचं, एक मोठ्या आकाराची मी इथे तोतापुरी कैरी घेतली आहे. तोतापुरी कैरी ही चवीला कमी आंबट असते. तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही कैरी यासाठी वापरू शकता. स्वच्छ धुवून हिची साल काढून घ्यायची आहे. आता शिजवताना शक्यतो स्टीलचा कुकर किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा आणि यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर आता आपल्याला ही कैरी 3 ते 4 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, अगदी मऊसूत आपली ही कैरी शिजली आहे, अगदी व्यवस्थित याचा गर निघालेला आहे. बऱ्याचदा आपण आहे ना सालासकट ही कैरी शिजवायला ठेवतो, पण जे साल असतं कैरीचं त्याला बऱ्याचदा शिजल्यानंतर गर राहून जातो. पण अशा पद्धतीने कैरी जर आपण शिजवली तर अगदी व्यवस्थित गर निघतो, अजिबात वाया जात नाही. तुम्ही एकदा शिजवून बघा अशा प्रकारे. आता हा गर व्यवस्थित रूम टेम्परेचरवर गार झाला आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि 3/4 कप म्हणजे 0.75 कप इतका मी गूळ टाकलेला आहे. गूळ बारीक चिरून टाकला आहे आणि गुळाचं प्रमाण हे कैरीनुसार कमी जास्त लागू शकतं. याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आणि हा गूळ यामध्ये मेल्ट करायचा आहे. हवं तर तुम्ही मिक्सरवर हे दोघंही पदार्थ मिक्स करून याची पेस्ट तयार करून ठेवू शकतात, पण आपण अगदी पारंपरिक पद्धतीने करत आहोत, त्यामुळे आपण हे आता पुरणाची जी आपली चाळणी असते त्यामध्ये गाळून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित आपला गर त्यामुळे तयार होतो आणि गुळाच्या कलरनुसार या पन्ह्याचा रंग बदलतो. जर तुम्ही अगदी पिवळा धमक गूळ वापरला तर पन्ह्याला छान पिवळा रंग येतो. मी इथे ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. तर इथे आपला हा पल्प निघालेला आहे, हा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. आता यामध्ये मी 4 वेलदोडे फ्रेश कुटून टाकलेले आहे आणि याला छान मिक्स करायचं. आणि आता आपण पन्हं तयार करायला घेणार आहोत. तर आपण छान याला डेकोरेट करणार आहोत. लहान मुलांना जर वेगवेगळ्या पद्धतीने हे पन्हं डेकोरेट करून प्यायला दिलं तर ते आवडीने पितात. आता मी इथे एक काचेचा ग्लास घेतला आहे, त्याची जी पुढची रिंग आहे ती आपल्याला असं या केलेल्या पल्पमध्ये घोळवायची आहे आणि साखरेमध्ये आता आपण ही घोळवूयात. दिसायला खूप छान दिसते.
हे बघा, मस्त दिसतंय की नाही. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे इतके तयार केलेला पल्प टाकून घेतला आहे. थोडेसे बर्फाचे क्यूब टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं. आधी आधी व्यवस्थित हा पल्प मिक्स करायचा पाण्यामध्ये, मग आवश्यकतेनुसार यामध्ये थंडगार असं पाणी टाकून हे सर्व करायचं आहे. तर मी हे एक साखरेमध्ये तुम्हाला करून दाखवलं आहे. आता दुसरी पद्धत बघूयात. तर एका डिशमध्ये आपल्याला कश्मीरी लाल तिखट पावडर आणि थोडा चाट मसाला घ्यायचा आहे. पुन्हा एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्याची जी रिंग आहे तशी पन्ह्यामध्ये किंवा पल्पमध्ये घोळवायची आणि हे चाट मसाला याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार पुन्हा यामध्ये तयार केलेला पन्ह्याचा गर, बर्फाचे क्यूब आणि पाणी टाकायचं आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे या उन्हाळ्यामध्ये करून बघा. पण रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.